मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज Sanjay Raut आंची राजकारणातली किंमत ती राष्ट्रीय पातळीवर असेल किंवा राज्यातल्या राजकारणातली असेल, पूर्णपणे संपलेली. कोणताही राजनेता किंवा एक साधा सामान्य व्यक्तीसुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासाठी तयार नाहीये. Sanjay Raut आंनी एखादं वक्तव्य दिलं तर त्यावर प्रतिक्रिया देऊ का नको असं सुद्धा विचार एखाद्या नेत्याच्या मनात येईल, कारण आपण जर प्रतिक्रिया दिली तर Sanjay Raut आंची किंमत कमी झालीच आहे, पण आपलीही किंमत कमी होऊ शकेल अशी भीती आज नेत्यांच्या मनात लागली. कारण सुरुवातीला जेव्हा ते पत्रकार परिषदा वगैरे घ्यायचे तेव्हा शिवसेनेचा एक वरिष्ठ नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि लोकंसुद्धा त्यांनी बोललेले वक्तव्य गांभीर्याने घ्यायचे. पण कालांतराने जे त्यांनी आपल्या पत्रकार परिषदांमध्ये शिव्या द्यायला सुरुवात केली, बीजेपीच्या नेत्यांना वैयक्तिकदृष्ट्या टार्गेट केलं, ज्यांच्यासोबत ते अगोदर सरकार स्थापन करून सरकारमध्ये सामील झालेले होते, आज तुम्ही त्यांच्यासोबत नसाल किंवा त्यांच्यासोबत तुमची शत्रुता असेल, पण असं नाहीये की भविष्यात तुम्ही त्यांच्यासोबत कधी जाणारच नाही आहोत. आणि असं बघून त्यांनी ज्या शिव्या शाप बीजेपीच्या नेत्यांना दिल्या तेव्हा त्यांच्या मतदारांमध्ये सुद्धा Sanjay Raut आंच्या विषयी एक अविश्वास निर्माण व्हायला सुरुवात झाला की Sanjay Raut ज्या पक्षात असेल तो पक्ष खरंच विश्वास करण्याच्या लायकीचा आहे का? आणि याचा परिणाम त्यांच्या पक्षावर विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान झाला सुद्धा. जो पक्ष सगळ्यात जास्त आमदार निवडून आणणार होता, ज्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार होता असा माहोल प्रसार माध्यमांद्वारे तयार केला गेला होता, त्या पक्षाला Sanjay Raut आंमुळे फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच वीस आमदार निवडून आणण्यातच यश मिळालं. आणि त्यांच्या पक्षात जेव्हा जिल्हास्तरीय बैठका वगैरे घेण्यात आल्या, त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः त्यांना हे सांगितलेलं होतं की Sanjay Raut आंनी जितकं जास्त व्हावं तितकं शांत बसावं, कारण जेव्हाही ते बोलतात, आपल्या मुखातून शब्द उच्चारित करतात, तेव्हा आमच्या पक्षाची शंभर मतं कमी होतात आणि विरोधी पक्षांची म्हणजे बीजेपीची आणि महायुतीची मतं वाढतात. लोकांना महायुतीवर जास्त विश्वास व्हायला लागतो जेव्हा Sanjay Raut आंची वक्तव्य ते लोक ऐकतात. त्यामुळेच आज राजकीय किंमत Sanjay Raut आंची पूर्णपणे संपलेली आहे. आता बीजेपी आणि नरेंद्र मोदींनी त्यांच्या पक्षात सुद्धा त्यांची किंमत कमी करण्यासाठी Priyanka Chaturvedi ंची मदत घ्यायला सुरुवात केली आहे. त्यांच्याद्वारे एक Sanjay Raut आंच्या विरोधात डाव आखायला सुरुवात केला. कारण तुम्हाला operation sindoor दरम्यान वक्तव्य Sanjay Raut आंची आठवत असतीलच की operation sindoor हे फक्त नरेंद्र मोदींचा एक दिखावा आहे, पहलगाममध्ये ते झालं त्यासाठी फक्त अमित शहा जबाबदार आहे आणि भारत सरकार पाकिस्तान समोर हरते किंवा पाकिस्तानची सेना आपल्या सेनेवर हावी झाली आहे, फक्त हा एकमेव संदेश तुम्हाला Sanjay Raut आंच्या वक्तव्यातून कळायला मिळेल. समजा की भारतात एखादा व्यक्ती राहत नसेल किंवा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काय होतंय याचा काडी मात्र अंदाजा एखाद्या व्यक्तीला नसेल आणि त्यांनी Sanjay Raut आंची वक्तव्य पाहिली किंवा ऐकली तर त्याला काय समजेल की भारतीय सेना ही पाकिस्तानच्या सेनेसमोर पूर्णपणे हतबल झाली आहे.
कारण Sanjay राऊतांचे वक्तव्य जर ऐकले तर सरकार, Narendra Modi आणि बीजेपी यांच्यामधला फरक काहीच कळत नव्हता. Narendra Modi यांना टार्गेट करण्याच्या चक्करमध्ये भारतीय सेना, भारतीय सरकारला ज्या प्रकारे Sanjay राऊतांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला त्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. पाकिस्तानी सेना यांचे व्हिडिओज आपल्या जनतेला दाखवत होती, त्यांचे व्हिडिओज पाकिस्तानमध्ये व्हायरल केले जात होते आणि याचाच बदला घेण्यासाठी बीजेपी आज Priyanka Chaturvedi यांची मदत घेते. कारण ज्या operation sindoor Sanjay राऊतांनी वक्तव्य दिली त्याला वेगवेगळ्या प्रकारे एक चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न केला, त्याच operation sindoor ची बाजू मांडण्यासाठी किंवा भारताने जी पाकिस्तानवर कारवाई केली ती किती योग्य होती, उचित होती हे सांगण्यासाठी Sanjay राऊतांच्या पक्षातीलच Priyanka Chaturvedi यांना शिष्टमंडळात सामील केलं गेलं आणि परदेशात जाऊन त्यांनी जे वक्तव्य वगैरे दिली ती मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाली. आजपर्यंत जे लोक Priyanka Chaturvedi यांना शिव्या देत होती, म्हणजे मेजॉरिटीली बीजेपीचे समर्थक, ते आज Priyanka Chaturvedi यांचे व्हिडिओज व्हायरल करतायत, शेअर करतायत. कारण Sanjay Raut एका बाजूला सेनेला, भारत सरकारला शिव्या देत असतील, पण Priyanka Chaturvedi ज्या की त्याच पक्षातील खासदार आहेत राज्यसभेवरल्या, त्या ज्या वक्तव्य भारत सरकार आणि Narendra Modi यांच्या समर्थनात देत होत्या ते डायरेक्टली Sanjay Raut यांना काउंटर करण्यासाठीच होतं. कारण मित्रांनो, Priyanka Chaturvedi यांना ज्या प्रकारे शिष्टमंडळात सामील केलं गेलं त्यामागचं राजकारण सुद्धा एक विचित्र आहे. कारण सुरुवातीला जेव्हा सात शिष्टमंडळ तयार करण्यात आले तेव्हा सात पैकी एकाही शिष्टमंडळात उबाठा गटाचा नेता, एकही नेता सामील केला गेलेला नव्हता. आणि जेव्हा Sanjay Raut किंवा यांच्या दोन चार नेत्यांद्वारे विरोध प्रदर्शित करण्यात आलं तेव्हा असं बोलण्यात आलं की ओवेसी सारखा नेता जो की त्यांच्या पक्षाचा एकमेव खासदार आहे त्याला तुम्ही शिष्टमंडळात सामीलच नाही केलं, तर त्या शिष्टमंडळाचा नेता केला, पण आमच्या पक्षाचे म्हणजे उबाठा गटाचे नऊ खासदार आहेत आणि इतकं असतानाही तुम्ही आमच्या पक्षाचा एकही व्यक्ती घेतला नाही, हे तर आमच्या पक्षासोबत अन्याय आहे. आता यानंतर Priyanka Chaturvedi यांना निवडण्यात आलं. आता Priyanka Chaturvedi यांची निवडही अगदी विचित्र आहे, कारण लोकसभेत त्यांचे नऊ खासदार आहेत, त्यापैकी एकही व्यक्तीला निवडलं नाही. लोकसभेचा नेता त्यांचा अरविंद सावंत. राज्यसभेत जर वरिष्ठतेच्या दृष्टिकोनातून जरी पाहिलं तर Sanjay Raut यांचं नाव येतं आणि इतकं असूनही Priyanka Chaturvedi यांची निवड करणं यामागे एकमेव कारण होतं Sanjay Raut यांना आपली लायकी दाखवून देणं की Priyanka Chaturvedi ज्या तुमच्या पक्षात काँग्रेसमधून आल्या आहेत, काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्ता राहिलेल्या आहेत, त्या व्यक्तीला, त्या महिलेला ज्याची तुमच्या समोर राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवर कोणतीही किंमत नाहीये, त्या महिलेला आम्ही शिष्टमंडळात जागा देतोय पण तुम्हाला देणार नाही. आणि यानेच एकमेव मेसेज संजय राऊतांपर्यंत गेला की तुमची लायकी आम्ही प्रियंका चतुर्वेदींपेक्षाही कमी लेखतो. आणि यामुळेच तुम्ही पाहाल की Sanjay Raut जे चवताळलेले आहेत आणि operation sindoor किंवा या शिष्टमंडळांच्या विरोधात त्यांनी आजपर्यंत जी वक्तव्य दिली की शिष्टमंडळ फक्त पिकनिक टूर आहे, याचा काडीमात्र फायदा भारत सरकारला किंवा भारताला होणार नाहीये, अशी वक्तव्य त्यांनी दिलेली होती. यामागचं कारण हे होतं.
की Sanjay Raut राज्यसभेतले वरिष्ठ नेता असून सुद्धा त्यांना मोदींनी शिष्टमंडळात घेतलं नाही, तर त्यांच्यापेक्षा कोणत्याही दृष्टिकोनातून समोर लेखण्यासारख्या सुद्धा नसलेल्या Priyanka Chaturvedi यांना शिष्टमंडळात जागा दिली आणि Priyanka चतुर्वेदींनी सुद्धा त्या संधीचं सोनं केलं आणि जे व्हिडिओज त्यांचे व्हायरल होत आहेत ते अजून संजय राऊतांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहेत. त्यांच्या पक्षात आज Priyanka Chaturvedi यांची भूमिका जास्तीत जास्त वाढत चालली आहे. राज्यात सुद्धा संजय राऊतांना आज कोण किंमत द्यायला तयार नाहीये. दुसऱ्या बाजूला Priyanka Chaturvedi या आंतरराष्ट्रीय स्तराचं राजकारण करतात, राष्ट्रीय आणि राजकीय तर सोडाच. त्यामुळं मी म्हणतोय की Sanjay राऊतांचं जे आजपर्यंतची वक्तव्य त्यांनी मोदींच्या विरोधात किंवा त्यांना शिव्याशाप दिलेल्या होत्या त्याच्या विरोधात कधी Narendra Modi किंवा देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषद घेत नसतात. अशा प्रकारचे निर्णय घेऊन Sanjay Raut यांना एकही शब्द न बोलता मोठ्या प्रमाणात जखमा देत असतात. आज Sanjay राऊतांसाठी परिस्थिती फार अवघड आहे, कारण त्यांची आमदार संख्या पाहता एकतर त्यांना पुन्हा एकदा राज्यसभेत खासदार होऊन जाता येणार नाही, पण Priyanka चतुर्वेदींना दुसऱ्या बाजूला ही अट लागू होत नाही, कारण आजची परिस्थिती जर पाहिली तर Priyanka Chaturvedi बीजेपीमध्ये कधीही सामील होऊ शकतात जर त्यांची इच्छा असेल तर. होईलच असं म्हणत नाही, पण आज त्यांनी जे नरेटिव्ह बनवलेलं आहे त्या नरेटिव्हवर स्वार होऊन बीजेपीत सामील होण्यात Priyanka चतुर्वेदींना कोणत्याही प्रकारची एक टक्का सुद्धा अडचण निर्माण होणार नाही. बीजेपी सुद्धा त्यांना स्वीकार करून घेईल. आणि हे काही पहिल्यांदा नाही झालं की विचारधारेपासून विरुद्ध असलेल्या व्यक्तीला बीजेपीमध्ये सामील करून घेतलेलं असेल. काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते राहिलेले शहजाद पूनावाला, जे की बीजेपीचे एकेकाळचे कट्टर विरोधक मानले जायचे, ते आज बीजेपी या पक्षाचे म्हणजे हिंदुत्ववादी पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते, जे मूळतः बीजेपीचे प्रवक्ते राहिलेले आहेत त्यांच्यापेक्षा जास्त प्रसिद्ध आज शहजाद पूनावाला झाले. त्यामुळे Priyanka चतुर्वेदींना सुद्धा मला वाटत नाही जास्त काही अडचण निर्माण होईल बीजेपीत येऊन ॲडजस्ट करण्यासाठी. आता Sanjay राऊतांसाठी फार अवघड परिस्थिती आहे, खासदारही होता येणार नाही आहे आणि राजकीय पातळीवर त्यांची किंमतही गेली आहे, पक्षातही पक्षातले कार्यकर्ते सुद्धा त्यांना शिव्या घालतात. दुसऱ्या बाजूला काँग्रेसमधून आलेली महिला, जिला पक्षात यापूर्वी काडीचीही किंमत राज्यातही नव्हती नाही राष्ट्रीय पातळीवर होती, ती आज आंतरराष्ट्रीय स्तराचं राजकारण करते आणि तिला बीजेपी आणि Narendra Modi मुद्दामून प्रमोट करतायत, मोठं करतायत. या सगळ्याच गोष्टींचा Sanjay राऊतांना मोठ्या प्रमाणात मार बसतोय आणि असा मार बसतोय की त्या जखमा दाखवता सुद्धा येत नाहीत की यामुळे मला जखमा झाल्या, पण मोठमोठ्याने Sanjay Raut ओरडतायत. आता पाहावं लागेल की पुढे काय होतं आणि Sanjay Raut अजून किती जास्त चवताळतात या सगळ्या गोष्टींमुळे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.